मित्रांनो, कसं वाटतंय आजचा लुक? कारण का आंघोळच केली नाही त्यामुळे वाटतंय तसं बरं का. झोपेतनं उठले आणि तोंडावर म्हणलं हात फिरवा, कारण का आंघोळीची सोयच नव्हती, त्यामुळं मग नुसतंच म्हणलं मित्रांना दाखव. त्यानंतर असं मस्त घाटाघाटाने घाटाघाटाने गेलो, पुढं दिसलं ट्रॅफिक जाम. जाम दिसलं तर तुम्हाला दाखवलं मी आता ॲक्सिडेंट झालेलं. असे ॲक्सिडेंट होत्या दिवसभरात, असे ॲक्सिडेंट होत्यात, विषयच नाही बोलायचं मित्रांनो. त्यानंतर झाली आमची गाडी खाली आणि खाली येऊन आम्ही थांबलो होतो एका ठिकाणी आणि भराय चाललो होतो. तेवढ्यात एक दोघं जण दिसले आणि हो लोकेशन बरं का गुजरातमधलं आहे बरं का मित्रांनो. आणि त्यांना गरज होती, एवढे गाडीवाले चालले होते, एकाने सगळं बिचाऱ्याने मदत नाही केली. आजू थांबला ना आजू त्यांना धक्का दिला आणि धक्का दिल्यामुळे त्याची गाडी लवकरात लवकर चालू झाली. आजू म्हणे कुणाला पण मदत करत राहायची, फक्त आपलंच दुसऱ्याचं चांगलं व्हावं, त्याच्या मागून आपलं चांगलं व्हावं, हे आजूचं मत होतं. म्हणलं ठीक आहे चला उतरून देऊ धक्का द्यायला जाऊ. आणि बिचाराला मग पुढून धक्का दिला दिला आणि त्याच्यानंतर लगेच आजू त्यांनी सगळेजण मागं गेले. ते तिघ जण होते बरं का आणि ड्रायव्हर एक चौघ जण. बंकीनं गाडी झाली ना आपली मस्त त्याची चालू. बिचाऱ्याने thank you पण म्हणलं बरं का, कारण का आता मी शुभांगी तुम्हाला तर माहिती आहे, संघर्ष ग्रुप महिला विभाग नगर जिल्हा अध्यक्ष. आणि आजू किती खुश होता पहा बरं गाडी चालू झाली म्हणून. मग म्हणलं चला आता निघावं आता, कारण का ना त्या पार्टीवाल्याने लवकरच बोलवलं होतं आम्हाला, म्हणे लवकर या तर गाडी भरल. आणि मग लवकर गेलो गेलो आणि लावली ना फरशी भरायला आपली. हे पहा ना कशी ताडपत्री उतरवतो एक एक, कारण का एखादं पोरग संघ असलं की होते मदत, पण नव्हतं तिथं खूप पाणी बिणी होतं, उतरता येत नव्हतं आणि चढता येत नव्हतं, त्यामुळं आपण तर काय गाडीमधून उतरलो नाही बघा मित्रांनो.
शुभांगी
तरी पण मला दाखवत होता, मला म्हणत होता तू दोन बोटं कर ना.
हाय कर रे,
मी म्हणलं कशाला बाबा. तरी मित्रांना मी असं करून दाखवलं उलट्या हाताने, कारण का मूडच नव्हता त्या दिवशी, कारण आंघोळच झाली नव्हती आणि तोंड आणि हे लय सुजलं होतं बघा मित्रांनो, त्यामुळं काय मला मूडच नव्हता.
हाय कर ना, हाय कर ना.
अजून दाखवली फरशी भरताना, हे बघा अशी फरशी भरतात बरं का सगळेजण. आणि त्यानंतर गेलो बंग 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 पुढं गेलो तर परत एक ॲक्सिडेंट. अरे काय दिवसाला ॲक्सिडेंट होत्यात. लसगरीवाले लय हरामखोर बरं का मित्रांनो, यांना काही कामच नाही. यांनी दोन ठिकाणी डिलिव्हरी दिल्या होत्या, एका ठिकाणी जाऊन आलो आणि तिथं ह्याच्या काय म्हणतात त्याला ह्याच्या ऑफिसला थांबलो आम्ही बरं का, भैयाच्या त्या, कारण का त्या बिचाऱ्याने आमची गाडी भरली आणि तो म्हणला तुम तो हर बार आते हो, दीदी को बुलाव ना. मग मी गेले, मी म्हणत होते नको नको आजू, कारण का माझं आंघोळ वगैरे नाही झाली, तरी पण तोंड वगैरे धुतलं, फॅरन लावली लावली आणि गेले भैयाच्या ऑफिसला. भैयाला माणुसकी बाज आहे बरं का मित्रांनो, कारण का असं वाटत होतं की भैयाला माणुसकीच नाही, कारण बरेच ट्रान्सपोर्टवाले असे आहेत की त्यांना माणुसकीच नसते.
तुम्ही तर म्हणले इकडून या ड्रायव्हर साहेब.
गेलो मग त्यानंतर मग आजू म्हणे रशी बांधायची आहे आपल्याला, म्हणलं बरं बरं बांधून लगेच बांधू, म्हणलं काही काळजी नको करू.
अयो.
कारण पाऊस येत होता. अजून टाकली ताडपत्री आणि ते म्हणला आता हळूहळू ओढ, जशी जमन तशी. मला काही जमत नव्हती, कारण का आपण कधी गाडी बांधली नव्हती मित्रांनो.
कुठं
गाडी धंदा खूप सोपा वाटतो बस बोलायला घरच्या घरी, पण खूप अवघड आहे. कारण का ज्यावेळेस रशी वडायला सांगितली त्यावेळेस कळलं की हाताला अशा कळा बसत होत्या आणि फोड्या येतात हाताला बरं का मित्रांनो.
गुतू का सोडू? आणि ते उडू राहिलं ना इकडे घ्यायला पाहिजे.
करावं ते ते ड्रायव्हरांनीच करावं, कुणी पण नाही करावं.
हा बघ.
कारण का ड्रायव्हर म्हणाय खूप सोपं आहे, ड्रायव्हिंग लवर म्हणाय खूप सोपं आहे. आणि ड्रायव्हिंग स्कूलला ड्राईव्ह ड्रायव्हिंग शिकून तेही बनणं खूप सोपं आहे. पण हे एवढं ताडपत्री हातरणं, दोऱ्या लावणं, हे सगळे ह्या गोष्टी खूप इतक्या अवघड आहे मित्रांनो, इतक्या अवघड आहे की विषयच नाही त्याला.
कसं गुतवायचं?
त्यानंतर मला म्हणला पलीकडून पलीकडून गेले, पण सॉरी बरं का मित्रांनो, तुम्हाला पलीकडून मोबाईल दाखवताच नाही आला, कारण का आपल्याकडे काही एक्स्ट्रा पोरगं नव्हतं, आम्ही दोघंच होतो, मोबाईल धराय कोणच नव्हतं, त्यामुळे तुम्हाला असंच दाखवलं बरं का मित्रांनो. मी आम्हाला बघा ना ताडपत्री काढायची होती आणि गाडी मस्त अशी बंगाट अशी धुवायची होती छान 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 एकदम. कारण काय ना गाडी दोन महिने झाले मित्रांनो धुतलीच नव्हती आतून बाहेर. तेवढ्यात इतकं मा पोट दुखायला लागलं, भूक लागली होती मला, म्हणून मस्त मस्त छान बिस्किट खाल्लं. कारण का दिवसभर जेवलो नव्हतं, कारण बारा एक वाजले होते.
ये पापा के परी इधर बिस्किट खा रही है.
आणि तसंच म्हणलं चला चहा बिस्किट खाऊ. आणि मग आजूला म्हणलं गाडीतला पसारा बाहेर काढू आपण, चहा बिस्किट खाऊ.
हाँ जी.
आजू कुठं जाईन आणि सांडलवण करणार नाही असं होणारच नाही. कारण का मित्रांनो आम्ही काढला सगळा गाडीतला पसारा, कारण लई दिवस झालं गाडी आम्ही धुतलीच नव्हती. म्हणलं पसारा बिसारा काढायचा, गाडी एकदम झकाचक स्वच्छ करायची आणि त्याच्यानंतर मग आंघोळ करायची. आजू बघा कसं सगळी गाडी आतून मस्त धुतली. त्यानंतर राहिले कपडे, कपडे लय भर भारी निघतात बरं का प्रेशरच्या पाण्यावर. असे मळ झाला होता बघा बरं किती मळ निघतोय, ते बिचारा धुवून घेत होता. म्हणलं मस्त गाडी धुतली आपली, राणी कशी दिसते एकदम खट्ट बरं का मित्रांनो. आजी बघा कसे कपडे पिळतोय, घरी तर एक नांब्या उचलून घेत नाही आणि गाडीचं काम कसं करतोय बघितलं ना. त्याच्यानंतर मी मस्त थांबले होते, त्याला दाखवत होते, तेव्हा नुसतं दोन बोटं करतो बरं का, काही तर बोलतच नाही. त्यानंतर आलो आम्ही मस्त गाड्याच्या मस्त असं ते गोळ्या थोडक्यात म्हणायचं असं स्टेशनरी दुकान गाड्यांचं, कारण का जसं मुलींना नटायला स्टेशनरी दुकान राहतं तसंच गाड्यांचं स्टेशनरी दुकान राहायचं.
दाखव
आम्हाला घ्यायचं होतं स्टेअरिंग कवर आणि गाडीमध्ये टाकायला, गाडीमध्ये टाकायला तर घेऊन चाललो होतो, कारण छान छान हातरून मस्त टाकायचं. मित्रांनो लेडीज गाडीवर आली तर हे तोंडाकडे का बघतात बरं, लईच हरामखोर नीच माणसं आहेत पण. आणि मला काही म्हणा ड्रायव्हर भावांनो की इथं आता आम्ही थांबलो होतो, तिथलं लोकेशन काही आवडलं नाही. आणि दुसरी गोष्ट मला ती माणूस आवडला नाही आहे, खूप ॲटिट्यूड होता त्या माणसामध्ये. गिऱ्हाईक जर करायचं असेल तर एवढा ॲटिट्यूड बरा नसतो, मला असं एवढंच म्हणायचं आहे त्या जे दुकान आहे त्याचं. त्यानंतर आजीचे मित्र भेटले, त्या बिचाऱ्यांनी मस्त असं ताडपत्री हातरून बितरून मस्त बांधून दिली. आणि त्यानंतर आजू आम्ही पुढे गेलो, आजूने केली आंघोळ, पण मी काय आंघोळच मला भेटली नाही, त्यामुळे माझा मूड लय ऑफ होता. तरी पण तशीच काय म्हणतात इकडली पापडी पापडी वगैरे खाल्ली आम्ही. दोन बोटं कसं दाखवते बघा मित्रांनो.
कंडिशन.
तसंच पुढं आलो, पुढं आलो की ट्रॅफिक ट्रॅफिक आलं की म्हणलं चला दाखवू रे ट्रॅफिक तर कशामुळं, तर ह्याच्यामुळं. कारण काय एवढं माग माणसं दोन दोन तीन तीन असून तरी गाडी पुढं घातली बघा बिचाऱ्याने, गेली तिकडं गाडी डायरेक्ट.
माग एवढी माणसं लक्ष द्यायला असून इकडे गेलंय ते. हा
अरे ड्रायव्हर भावांना जर झोप येत असेल तर साईडला गाडी लावा, एवढी काही गरज नाही पळत पळत जायची.
हा तुझ्याकडे बिंगवते. आला तुझ्याकडे बिंगवते.
त्यानंतर आम्ही थांबलो हॉटेलला जेवण्यासाठी, कारण काही एक होणार होता, एक पोरगं येणार होतं आमचं संघ, म्हणजे तो आमचा फॉलोअर्स होता आणि त्याला आमचे व्हिडिओ खूप आवडतात म्हणून तो पण आला आमच्या संघ. आणि सर पण येणार आहेत, पण थोड्या दिवसात, थोड्या उशिराने तुम्हाला दाखवते बरं का मित्रांनो.